Maharashtra विधानसभेच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान झाले आहे. मतदानाची वेळ आज सकाळी सात ते सायंकाळी सहा अशी होती. तेवीस नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. या विधानसभा निवडणुकीत सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आपला मतदान हक्क बजावताना दिसत आहे. याचबरोबर सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली यांनी एकशे छत्तीस प्रायमरी स्कूल मतदान केंद्रावर मतदान केले. तसेच सोलापूरचे पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे. Bureau report, Zam Zam news India.